खानवर उद्या FIR झाली मुंब्रा पोलीस स्टेशनला.
जे पोटामध्ये असतं ते ओठामध्ये येतं. त्या ठिकाणी पर्यटकांवर हिंदू म्हणून हल्ला झाला आणि त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या आणि त्याच्या संबंधामधला हा विषय असताना या ठिकाणी जे पोटातलं आहे ते बरोबर ओठात आलं. हा राष्ट्रद्रोह आहे. आमदारांच्या जितेंद्र आव्हाडांच्या पुढ्यामध्ये ही मंडळी जी आहे ते पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतात. हा राष्ट्रद्रोह आहे. आव्हाड दर वेळेला सगळ्यांना संविधान आणि राष्ट्रभक्ती याच्यावर मोठ्या मोठ्या गप्पा मारत असतात. अहो, तुमच्या पुढ्यामध्ये पायाखाली काय दळतंय ते बघा. त्यांच्यावर तुम्ही आधी कारवाई का नाही केली? आणि त्याच्यामुळे हे जे हिरवं संकट आहे हे दूर करण्याकरता तमाम राष्ट्रप्रेमी लोकांनी कायम सतर्क राहायला लागेल आणि कायम याला विरोध करायला लागेल. आता गुन्हा दाखल झालेला आहे, बाकीच्यावर पण गुन्हा दाखल करा.
साहेब, ते 9 महिन्यापूर्वीचा हे प्रश्न होता, हे आंदोलन होता, तेव्हा का ना केला?
अहो, हा राष्ट्रभक्तीचा विषय आहे ना, हा काही निवडणुकीचा विषय नाही. आता हे लोक म्हणत सुटतील की हे निवडणूक आहे म्हणून आता घेतला, अमुक घेतला, परंतु मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही या पद्धतीने ज्या पद्धतीने हे विष पेरण्याचं काम करताय तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रभक्त लोक याला कदापि थारा देणार नाही. हे हिरवं संकट जे आहे ते कदापि आम्ही सहन करणार नाही.
थोडक्यात हिंदीमध्ये.